नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर M H B Ed C E T अंतर्गत संपूर्ण माहिती अगदी कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळण्यासाठी जी सर्व प्रोसेस असते तर या संदर्भात परिपूर्ण माहिती व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिली जाते. साधारणतः वर्तमानपत्रांमध्ये प्रसिद्ध होणारी बातमी म्हणजेच आजपासून सी ई टीची नोंदणी प्रक्रिया सुरू होणार आहे, पण लक्षात घ्या अजून पोर्टलवरती अपडेट आले नाही आहे. तर ही सी ई टी प्रवेश प्रक्रिया ही ऑनलाईन फॉर्म नोंदणी आहे, कोणत्याही वेळी पोर्टलवरती सुरू होऊ शकते. तर आपण देखील या संदर्भात माहिती देणारच आहोत. आणि याचबरोबर सर्व जे विद्यार्थी आहेत, जे विद्यार्थी B Ed C E टीची तयारी करत आहेत आणि आपला व्हिडिओ पाहत आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांना आपण मोफत B Ed C E टीचे कोचिंग क्लास पुढील दोन दिवसांमध्ये सुरू करत आहोत. तर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच हे क्लास आहे ते विद्यार्थ्यांना पूर्णपणे मोफत असणार आहेत. B Ed कोचिंगसाठी कुठल्याही प्रकारचे पेड क्लासेस घेण्याची गरज नाही आणि आपण हे मोफत क्लासेस आहेत आपण विद्यार्थ्यांसाठी दोन दिवसामध्ये सुरू करत आहोत. त्यामुळे जे विद्यार्थी B Ed C E T करत आहेत त्यांना एकच विनंती, आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, WhatsApp group, Telegram channel join करा, जेणेकरून तुम्हाला B Ed C E T संदर्भात जी काय अपडेट असेल, खात्रीशीर माहिती असेल, या संदर्भात प्रॉपर अपडेट तुम्हाला मिळून जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. B Ed C E T संदर्भात खात्रीशीर माहितीसाठी आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.